सुप्रभात आणि नमस्कार. भारतीय रेल्वे कंपन्या आपल्या देशात शेअर बाजारामध्ये संरक्षण विषयक कंपन्यांच्या खालोखाल जर दुसऱ्या कोणाची चर्चा होत असेल तर ते म्हणजे भारतीय रेल्वे कंपन्या. म्हणजे एकंदरीतच भारतीय रेल्वे हे एक मोठं आश्चर्यकारक गणित आहे, ही गोष्ट खरी. आणि एकंदरीतच रिलिजियस टुरिझम किंवा स्पिरिच्युअल टुरिझम या नावाखालती जे काही एकंदरीत आपल्या देशामध्ये कोरोनानंतरच्या काळामध्ये पर्यटनाच्या वाढत्या संधी झाल्या, याचा सगळ्यात मोठा फायदा जर कोणी उचलला असेल तर तो भारतीय रेल्वे कंपन्या. हे गणित अत्यंत उघड आहे. त्यातही दोन हजार चौदा नंतरच्या काळामध्ये, त्याच्या आधी जेव्हा जिथे कुठे रेल्वे गेली नव्हती असे अनेक भूभाग, मग ते अरुणाचल असेल, ते मिझोराम असेल, हे रेल्वे नकाशावरती आले. एकंदरीतच देशांतर्गत उत्पादन आणि वितरण याच्या व्यवस्था वाढल्यानंतर रोरो किंवा रस्त्यावरती ट्रक चालवण्यापेक्षा ते ट्रक रेल्वेच्या वॅगनमध्ये टाकून नेण्याची व्यवस्था सुरू झाली आणि त्यामुळे कार्गो आणि पॅसेंजर या दोन्हीचेही प्रवास आणि वाहतूक वाढल्याचा सगळ्यात मोठा फायदा हा भारतीय रेल्वे कंपन्यांना झालेला आहे. आणि त्यातही गेल्या काही वर्षामध्ये अश्विनी वैष्णव सारख्या तंत्रकुशल आणि कार्यकुशल व्यक्तींना रेल्वे मंत्रालयाचा दर्जा किंवा खातं मिळाल्यापासून रेल्वेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पूर्णपणानं बदललेला आहे. म्हणजे कार्गो किंवा मालाची वाहतूक आणि पॅसेंजर म्हणजे तुमच्या माझ्यासारखी प्रवासी वाहतूक या दोन्हीमध्ये झालेली प्रचंड वाढ, स्टेशन्सचं आधुनिकीकरण, विस्तारीकरण, एकंदरीतच सिग्नलिंग व्यवस्था आणि वंदे भारत मेट्रो सारख्या वेगवेगळ्या कंपन्यांचं आणि रेल्वेचं वाढतं जाळं, यातनं रेल्वे ही केवळ ट्रान्सपोर्ट ऍक्टिव्हिटी न होता एक कमर्शियल ऍक्टिव्हिटी झाली. आणि साहजिकच वेळेपुरतं तरी निदान आपलं नियोजन सांभाळण्याची गणितं, अर्थात मुंबईमध्ये प्रवास करणारी माणसं किती शिव्या देतात ही गोष्ट खरी, कारण त्या आधुनिकीकरणाची प्रचंड मोठी किंमत आपण नांदवतोय. आणि मग एखादा पाऊस पडला की एखादं मेट्रो स्टेशन कसं बंद पडतं याचीही चर्चा आपण जरूर करतो, पण त्यामुळं केवळ रेल्वे कंपन्या बिघडलेल्याच असतात अशातला भाग नाही, ही गोष्ट अत्यंत सत्य. केवळ देशांतर्गत त्याचं उत्पादन आणि विक्री एवढंच त्याचं गणित बदलतंय अशातला भाग नाही. तर गेल्या काही वर्षात एकंदरीतच आपल्या निर्यातीमध्ये ज्या अपारंपरिक वस्तूंची वाढ होतीये, ज्याच्यामध्ये आपण बाजारगप्पांच्या मागच्या भागात पाहिलं तसं संरक्षण विषयक वस्तूंची निर्यात हा जसा घटक आहे, अगदी त्या प्रमाणात नसला तरी railway wagons, railway engines, railway signals, railway batteries याचीही निर्यात वाढतेय. ही गणितं अत्यंत उघड आहेत.
म्हणजे देशांतर्गत वाढती मागणी आणि निर्यात क्षमतेत झालेली वाढ यातनं भारतीय रेल्वे कंपन्या या शेअर बाजारामध्ये एक महत्वाचं असं जरी स्थान अजून मिळालेलं नसलं तरी सुद्धा पहिल्या काही काळाच्या तुलनेमध्ये वाढीव स्थान भारतीय रेल्वे कंपन्यांना भारतीय शेअर बाजारामध्ये नक्की आहे. मग त्याच्यामध्ये विचार करत असताना I R C T C सारख्या कंपनीचा विचार करायला लागेल, कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया सारख्या कंपनीचा विचार करावा लागेल, इरकॉन असेल, आर व्ही एन एल असेल, राईट्स असेल, अशाही कंपन्यांचा विचार करत असतानाच ज्युपिटर वॅगन सारख्याही कंपन्यांचा विचार करावा लागतो. आणि रेल्वे कंपन्यांचा विचार करायचं एक महत्वाचं कारण बाजारगप्पांमध्ये असं की केवळ या वैयक्तिक कंपन्यांच्या शेअर्सच्या बाजारभावाचे आणि उलाढालीचं वाढतं प्रमाण आणि त्यानिमित्तानं केवळ गुंतवणूक नव्हे तर ट्रेडिंग म्हणूनही त्याच्याकडे बघण्याची शक्यता याचा विचार करावा लागतो. विशेषतः वरकरणी किंवा सकृतदर्शनी बघताना त्या रेल्वे सारख्या असलेल्या कंपन्यांनीही इतर क्षेत्रांमध्ये केलेली वाटचाल हाही घटक इथे अत्यंत महत्वाचा आहे. त्याचा परिणाम त्या कंपनीच्या कारभारावरती आणि पर्यायानं शेअर बाजारातल्या त्याच्या शेअर्सच्या बाजारमध्येच फक्त पडेल अशातला भाग नाही, तो ताबडतोब जाणवेल अशातलाही भाग नाही. एक अत्यंत उत्कृष्ट उदाहरण याचं आपण घेतलं तर ते I R C T C हे होईल. I R C T C ही कंपनीचं नावच सांगतं, त्यानुसार ते रेल्वे तिकीट बुकिंगची गणित आहेत. ज्या वेळेला या ऑनलाईन रेल्वे तिकीट बुकिंगची facility I R C T सीनं सुरू केली त्याच्यानंतरच्या काळामध्ये झालेला बदल हा लक्षणीय आहे. तो एका रात्रीत झालेला नाही, पण आज तो अशा मितीला पोचलाय की आज I R C T सीचा सर्व्हर क्रॅश होत नाही, अमेझॉनचा झाला तरी या पातळीपर्यंत ती गणितं पोचली आहेत. माझ्या पिढीनं त्यांच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये दीर्घपल्ल्याच्या गाड्यांचं रिझर्वेशन बुकिंग हे रेल्वे स्टेशनच्या काउंटरवर जाऊन केलंय. असं काही करावं लागतं याची कल्पनाच आता कोणाला राहिलेली नाही आणि याचं श्रेय I R C T सीला जातं. आणि त्यामुळे आजही I R C T सीच्या एकूण उत्पन्नाचा प्रचंड मोठा वाटा हा तिकीट बुकिंगमधनं येतो, पण फक्त तिकीट बुकिंग इतकंच I R C T सीचं कार्यक्षेत्र राहिलेलं नाही. I R C T सीनं त्याच्या देशा देशांतर्गत रेल्वे वाहतुकीमध्ये निर्माण केलेली पाणी पुरवण्याची सुविधा असेल, अन्न पुरवण्याची सुविधा असेल, काही विशिष्ट टुरिझम पॅकेजेस असतील याचाही विचार करावा लागेल. केवळ अशा पद्धतीच्या टुरिझम कार्स आणि रेल्वे याचीही सुरुवात I R C T सीनं केली.
अलीकडच्या काही काळात, विशेषतः करोना नंतरच्या काळात त्या जरूर बंद पडल्या असतील, परंतु अशा संकल्पनेची सुरुवात ही त्यानं केली, ही गणितं लक्षात घेतली पाहिजेत. आणि एकंदरीतच नागरी हवाई वाहतूक, ज्याला आपण सिव्हिल एव्हिएशन असं म्हणतो, त्या सिव्हिल एव्हिएशनची गणितं ही काही प्रमाणामध्ये नकारात्मकतेकडे सध्या झुकत असताना त्याचा सगळ्यात मोठा फायदा हा रेल्वे बुकिंगमध्ये झालाय हे लक्षात घ्यावं लागतं. अगदी तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य भारतीय नागरिकालाही अलीकडच्या काळात रेल्वेबाबत येणारा अनुभव असा आहे की दीर्घ पल्ल्याच्या गाड्यांमध्ये हल्ली आर ए सी वन सुद्धा कन्फर्म होत नाही, ह्याचा आपण अनुभव पुरता घेतलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये रेल्वे कंपन्यांचा पोझिशन ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातून किंवा दीर्घकालीन गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून विचार करता येईल का, हा विचार जरूर करावा लागेल. आणि जर प्रत्यक्ष अशा पद्धतीच्या कंपन्यांचा विचार करायचा नसेल तर ज्याला आपण रेल्वे सेक्टर स्पेसिफिक असं म्हणू, अशी म्युच्युअल फंडाची एक योजना आपल्या देशात कार्यरत आहे, याचा आवर्जून उल्लेख मला इथे करावासा वाटतो. आणि गेल्या काही महिन्यामध्ये या म्युच्युअल फंडच्या योजनेचं एन ए व्ही ही वाढती राहिली आहे, याचा अर्थ त्या कंपन्यांचा आणि या योजनेला गुंतवणूकदारांचा वाढता प्रतिसाद मिळतोय याचंच ते लक्षण आहे. आणि म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय भारतीय रेल्वे कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद.